दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
वडापाव आवडत नाही असा क्वचितच कुणी असेल. महाराष्ट्रात राहणाऱ्यांना वडापाव प्रचंड आवडतो, पण तुमच्या आवडत्या वडापाव हॉटेलमध्ये अस्वच्छता आणि घाणेरडेपणा असेल तर? उरणमधून नुकताच एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. उरण कोपरोली येथील समर्थ वडापाव सेंटरमधील किळसवाणा आणि संतापजनक कृत्य पाहून तुमचाही राग अनावर होईल. परिसरातील अनेक लोक समर्थ वडापाव सेंटरमध्ये भजी, समोसे, वडापाव सारखे पदार्थ खाण्यासाठी गर्दी करत असतात. मात्र इथे हात धुण्यासाठी असणाऱ्या सांडपाण्याच्या बकेटचा वापर करून पुन्हा तोच बकेट पदार्थाचे पीठ कालवण्यासाठी वापरला जात आहे. हा व्हिडिओ स्थानिक गावकऱ्याने आपल्या मोबाईलमध्ये चित्रित केला आहे. अतिशय घाणेरड्या ठिकाणी हे वडे बनवले जात आहेत. अशा गलिच्छ प्रकारे खाद्यपदार्थ बनवून परिसरातील अनेक हॉटेल चालक ग्राहकांच्या आरोग्याशी खेळ करत आहे. या अशा हॉटेलवर अन्न व औषध प्रशासनाने लवकरात लवकर कारवाई करण्याची मागणी स्थानिक नागरिक करत आहे. lokshakti लाईव्हसाठी अजय शिवकर, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.